याचं काय सांगताय? 52,000. हा कुठल्या वळूचा खोंड आहे?
ಯಾವ ಐತ್ರಿ?
ಚೌರಟ್ಟಿ.
ಈ ಹೋರಿ ಯಾವ್ದು ಬಿಟ್ಟಿರ್ತೀರಿ ನೀವು? ಕಟ್ಸಲಾಗ ಯಾವ್ದು ಬಿಟ್ಟಿರಿ?
ಗುಳಿ ಗುಳಿ.
ಯಾವ್ದು ರೀ?
ಬಾಬ್ರಿ.
ಅದು ಬಾಬರ್, ते ಬಾಬರ್च्या खोंडाचं ಐತಿ.
बाबर.
ಹಾಂ.
गाव कुठलं बाबर यांचं?
ಜಮ್ಗಿ.
जमगी.
ಹ್ಞೂ.
जमगी यांच्या बाबरच्या वळूचं खोंड आहे हा.
ಹಾಂ.
हे दोन्ही पण?
ಹಾಂ, दोन.
हां, किंमत काय सांगितली? 52.
बाबर.
याची 52,000, याची 60,000. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर तिथे
मोबाईल नंबर.
ಹೇಳ್ರಲ್ಲ ನೀವು, ಹೇಳ್ರಲ್ಲ, ಅದಕ್ಕೇನೈತಿ ಮೊಬೈಲ್ ನಂಬರ್.
87.
नाव सांगा.
लक्ष्मण रायगोंड पाटील.
लक्ष्मण रायगोंड पाटील, राहणार?
हां. राहणार तेवरटी.
तिवराटी.
हां.
तालुका अथणी, जिल्हा बेळगाव.
हां.
मोबाईल नंबर सांगा.
81 0 53
81 0 53
65 340.
65 340.
हां.
हा पांढरा खोंड आहे त्या मालकांचा. 52,000 रुपये सांगतायत. अण्णा, हा तुमचा खोंड आहे का? तुमचा खोंड आहे?
किंमत पुन्हा सांगा. 50,000.
50.
नाव काय तुमचं?
ನಾವ್ ಕಾವು ಅಂದ್ರೆ ನೀವು ಯಾವ್ರವ್ರು ಅಂದ್ರೆ?
ನಾವು ಕೊಯ್ಜನವಾಡಿ ಅವ್ರು.
हां,
ಕೊಜಾನವಾಡಿ.
ಕೊಯ್ಜನವಾಡಿ.
गाव खोजनवाडी, तालुका अथणी, तालुका जत, जिल्हा सांगली.
ಹಾಂ, ಗಾವ್ ಕೊಯ್ಜನವಾಡಿ. ಜತ್. ಹಾಂ. ಹೇ ಹೇ ಹಾಂ, ಸಾಕು ಸಾಕು.
मोबाईल नंबर आहे?
ನನಗೆ ಹೇಳಕ್ ಬರಲ್ಲ.
ಮೊಬೈಲ್ ನಂಬರ್ ಹೇಳಕ್ ಬರಲ್ಲ.
7558.
एक मिनिट. हां, मोठ्याने सांग.
7558.
7558.
41.
41.
36.
36.
31.
31. कोणत्या वळूचा हे पैदास आहे आप्पा?
दुसऱ्याच्या माझा इकडे आहे दुसऱ्या हे इथं आहे सगळं.
हम्म, हम्म. वयस?
एक वर्ष.
एक वर्षाचं आहे. किती सांगितली की म्हणून? 50,000.
50,000.
ओके.
नाव?
हां.
मल्लिकार्जुन कोरे.
मल्लिकार्जुन पोरे.
कोरे, कोरे.
कोरे.
मल्लिकार्जुन अप्पण्णा कोरे.
गाव?
गाव.